बरं, तू हिंदीमध्ये जे काम केलं, अर्थात तू बरंच काम केलंय, म्हणजे नाटकात काम केलंय, 100 केलं, हिंदीमध्ये काम केलं, इतर भाषेतील चित्रपटात काम केलं, म्हणजे कन्नड असो, काही तमिळ असो, तेलुगू असो, गुजराती असो, आसामी असो, सगळं काम केलं. पण तुझी जी म्हणजे आजच्या पिढीला करण जोहर माहिती आहे, धर्मा प्रोडक्शनचा करण जोहर. तुझ्या पिढीला किंवा माझ्या पिढीला यश जोहर माहिती आहे, त्याचे वडील. म्हणजे तुला तर माहिती आहे यश जोहर नौकेतनमध्ये प्रोडक्शन कंट्रोल होते. म्हणजे आज गाईड बघशील तर गाईडमध्ये टायटलला यश जोहरना खास क्रेडिट आहे.
हो.
तर यश जोहरची आणि तुझी भेट ही फार वेगळी भेट आहे, ती आठवण सांग.
मी त्यावेळेस 100चं शूटिंग करत होतो स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकात.
हां, दादरला.
दादरला काय.
हां.
तर तो स्वातंत्र्यवीर सावरकर मार्गच आहे तो.
हो.
तो कॅडल रोड पूर्वी म्हणायचे, आता तो सावरकर मार्ग आहे.
हो, हो. हो.
तर तिथे एक माणूस मला विचारत आला, तर मला म्हणाला, मी यश जोहर, मी एका फिल्मचा प्रोड्युसर आहे, तुम्हाला एक रोल आहे, अमिताभ बच्चन हिरो आहेत, मुकुल आनंद डायरेक्टर आहेत, एक रोल आहे, तुम्ही कराल का?
हां. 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 हां.
तुम्हाला रोल ऐकायचा असेल तर मुकुल आनंद सन अँड सँडवाला बसला आहे, तुम्ही त्याची भेट घेऊ शकता का?
हां. हां.
तर मी म्हणालो, बघा माझी डेट इथे दिलेली आहे त्यांना, आता सगळं शूटिंग संपून मी म्हणाल चालेल ठीक आहे, तर मी भेटेन म्हणालो आणि मी त्यांना निघून आलो.
हां.
मला BP Singh, मला आमचा डायरेक्टर म्हणाला, अरे बाप्पा तुला माहिती आहे काय कोण आहे?
हो. हां.
म्हटलं, कोण? यश जोहर आहे. कोण यश जोहर? अरे असा काय इंडस्ट्रीतला मोठा माणूस आहे. बबन दळवी आमचा खूप प्रोड्युसर आला.
हां.
अरे तो नौकेतनचा प्रोडक्शन कंट्रोलर, अरे तुला बघायला आला काय?
हो, हो. हां.
तुला असं असं म्हणाल ते तुम्हाला रोल आहे, तुम्ही कराल का?
हां.
मग मुकुल आनंद डायरेक्टर आहे, तो म्हणाल जा जा आत्ताच जा आणि थांबतो मी तुझ्यासाठी.
हां. हां. हां.
मग मी टॅक्सीने गेलो. मुकुल आनंद, मला टॅक्सीत विचार आला की आता हा मुकुल आनंद म्हणजे काहीतरी एखादा भंपक माणूस असणार, टोपी घातलेला, कॅप घातलेला आणि आपलं सांगणारा, आपलं बोलणारा, फिल्मी.
अच्छा. हां. हां. फिल्मी. हां.
तर मी गेलो तिथं, तो बसला होता. म्हणजे मला तो रूममध्ये होता. मला रिसेप्शनमधनं मी त्याला विचारलं तर तो खाली आला आणि आम्ही एका हॉटेलमध्ये म्हणजे कॅफेटेरियामध्ये बसलो त्याच हॉटेलच्या.
हां. हां. हां.
आणि त्यांनी मला स्टोरी नॅरेट केली, असं असं आहे, असं असं आहे, असं असं आहे, दोन हिरो आहेत, त्या दोन्ही हिरोंबरोबर फाईट आहे या कॅरेक्टरची, तर तुम्ही फाईट कराल का?
हां, हां. हां. हां.
म्हटलं मराठीत केली, आता हिंदीत कशी करतात मला माहिती नाही, पण करीन.
हां. हां.
ठीक आहे बोलला, चालेल ठीक तर तो मुकुल आनंद मला आवडला, म्हणजे तो भंपक नव्हता, तो आपल्यातला वाटला, आपला वाटला, तर तो मला आवडला.
हो. हां. हां, हां.
मग म्हटलं करेन.
हां.
आणि मग अमिताभ बच्चन, मिथुन चक्रवर्ती आणि यांच्याबरोबर ती फाईट होती, केली.
हां. हां. हां.
तिथेच तो माधव उभा होता.
हां.
मग माधवनी माझ्या सदऱ्याचं माप घेतलं, माधव मोर्स सदऱ्याचं माप बीप घेतलं.
हां, हां. माधव देव तो माहिती आहे. हां, वांद्र्याला त्याचं हे होतं.
हा त्यांनी हे केलं, त्याला बोलवला.
हां. हां.
मग लुंगी तर आहे खाली, असं काय माप घेणार.
हां, हां. हां.
सदऱ्याचं माप घेतलं आणि झालं डन.
हां, हां.
असा तो मला agneepath चित्रपट मिळाला.
हां, मग तू मुकुल आनंदबरोबर 3 पिक्चर केले.
हा, hum केला, खुदा गवाह केला.
agneepath केला, hum केला आणि खुदा गवाह केला.